नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर शहरातील कवी अनंत फंदी खुले नाट्यगृहाचे अनेक वर्षापासून रखडलेले काम आता मार्गी लागणार आहे. राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी आमदार अमोल खताळ यांच्या आग्रहास्तव या नाट्यगृहाची प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी मंत्री सामंत यांनी स्पष्ट आश्वासन दिलं, कवी अनंत फंदी नाट्यगृहाच्या कामासाठी निधीची कमतरता पडू देणार नाही. ते संगमनेरला तमाशा कलावंत पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी आले असताना आमदार खताळ यांनी या अपूर्ण कामाकडे लक्ष वेधलं. आमदार खताळ म्हणाले, नाट्यप्रेमी नागरिकांना अनेक वर्षापासून या नाट्यगृहाच्या रखडलेल्या कामामुळे अडचणींना सामोरे जावे लागत आहे. हे काम तातडीने पूर्ण होणं आवश्यक आहे. मंत्री सामंत यांनी यावर सकारात्मक प्रतिसाद देत लवकरच भरीव निधी मंजूर केला जाईल असे आश्वासन दिलं. यावेळी नगरपालिकेच्या प्रभारी मुख्याधिकारी धनश्री पवार, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सदस्य संजय दळवी तसेच सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तिरंगा न्यूजसाठी संगमनेरहून.
काय रे, नोटीस करायचं?
इथं इथं एकट्यावर रोप बाई त्यांच्या बाजूने हो. इकडे येऊ द्या रोप बाई, इकडे येऊ द्या रोप बाई जा.
त्यांचा आदरपूर्वक सन्मान आणि सत्कार मी विनंती करतो आहे. आदरणीय प्राध्यापक डॉक्टर संजय कुमार दळवी, अध्यक्ष तथा नियामक मंडळ सदस्य, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद संगमनेर शाखा आणि संगमनेर विधानसभेचे जायंट किलर आमदार आदरणीय अमोलभाऊ खताळ पाटील यांचा देखील सन्मानपूर्वक सत्कार मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं ईशाजी कदम यांना विनंती करतो. या ठिकाणी संगमनेरमधील सर्वच नाट्यरसिक, सर्व अभिनय क्षेत्र, सिने क्षेत्र, नाट्यक्षेत्र, गायन क्षेत्र, नृत्य क्षेत्रातील सर्वच इतर कलाकार, ज्येष्ठ श्रेष्ठ आणि उदयोन्मुख असणारे सर्व कलाकार इथं उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीनं या कवी अनंत फंदी नाट्यगृहाच्या नूतनीकरण पाहणीकरता आलेल्या आदरणीय माननीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचा सर्व संगमनेरच्या रसिकांच्या आणि कलाक्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सन्मानपूर्वक सत्कार होतोय. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद शाखा संगमनेरच्या वतीने सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय नामदार उदयजी सामंत साहेब यांचा सन्मानपूर्वक.
हो, त्यांनीच सांगितलं म्हणून मी इथं आलो. आमदार साहेब पण इथं आहे. आमदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये सगळे आमचे जे स्थानिक आहेत कलाकार, त्यांना बरोबर घ्या, मिटिंग घ्या. कधी घेणार? नाही, मी काय करतो अमोलजी, आम्ही जी नाट्यगृह बांधली ना, त्यामध्ये दोन महत्त्वाचे प्रश्न आहेत. आपण विश्वासावर काय घेत नाही लोकांना? नाही, घेऊ शकतो ना, घ्यायलाच पाहिजे ना. नाटक काय तुम्ही आणि मी करणार नाही ना.
हे सोड, तो कॅमेरा गेला त्याचं चर्चा बघ झूमवर.
घ्या ना त्यांना.
पवनला कोणी सांगितलं? पवननी मेसेज टाकलाय C2, मला C2 नाही बाय.
संगमनेर नगर परिषदेचे.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.